जळगाव शहर तसेच वाडी खुर्द या परिसरात नावाजलेल्या बुद्धिमान ओट्याच्या वतीनं विविध सामाजिक तसेच धार्मिक उपक्रम वर्षभरात राबवले जातात. तसेच समाजातील विविध क्षेत्रात सक्रिय काम करणाऱ्या व्यक्तीचे आणि बुद्धिमान ओट्यातील प्रत्येक सदस्याचा वाढदिवस, अभिष्टचिंतन सोहळा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन साजरा करण्यात येत असतो. शासकीय कंत्राटदार तसेच आसलगाव खरेदी विक्री संस्थेचे संचालक, भाजपा निष्ठावंत कार्यकर्ते श्रीराम भेलके यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा आज दिनांक 17 मार्च रोजी सकाळी 10 वाजता बुद्धिमान ओट्याच्या वतीने जल्लोषात साजरा करण्यात आला. श्रीराम भेलके यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन उपस्थितांना अल्पहाराचे वाटप सुद्धा यावेळी करण्यात आले. अभिष्टचिंतन सोहळ्यास हॉटेल स्वादचे संचालक संतोष बोरसे, शिवसेना तालुका प्रसिद्धी प्रमुख बाळू पाटील, गजानन सरोदे, परीक्षित ठाकरे, अंबादास शेळके, तुषार टापरे, मोहन भुजबळ, देविदास घोपे, सुनील टापरे, शरद नरसेकर, अमोल पाटील, ॲडव्होकेट दिलीप खोदरे, पंकज देशमुख, राजेश देशमुख, प्रमोद बोदडे, बबन बाजारे आणि इतर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.